नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया सिंह राशीच्या लोकांसाठी. सिंह राशीच्या जीवनात दहा मोठ्या मोठ्या घडामोडी घेऊन येतोय राजा सेनापतीच्या घरी जाण्याचे हे संकेत बुद्ध रहस्य. यामुळे सिंह राशीच्या जीवनात दहा घटना सतत आणि एकमेकांमागून एक घडू लागतील, तेही निर्णयी लिहिल्याप्रमाणे. राज राजसत्ता पुन्हा हस्तगत होणार. सिंहाची सिंहाची सत्ता परत येते. सूर्य म्हणजेच सिंह राशीचा अधिपती राजा आता मंगळाच्या घरी प्रवेश करतो, म्हणजे तो एक युद्धप्रिय कृती सेनापतीच्या रक्षणात जातो. मागील काही महिने सिंह राशीला सत्ता असूनही उपयोग होत घरात कोणी ऐकत नव्हते. ऑफिसमध्ये सर्वजण त्यांचा तिरस्कार करायचे. आता तुमचं राजवट पुन्हा एकदा दृढ होईल. गूढ संकेत: घरातल्या वडीलधाऱ्यांकडून अचानक सन्मान मिळेल किंवा जुन्या वारसदारांचा निर्णय तुमच्या बाजूने लागेल. मूक शत्रू गप्प होणार. गुप्त शत्रूंचा चूप नाश होणार. मंगळवार बंधन शत्रुनाशी आहे. आता राजा सेनापतीच्या गडात आहे म्हणजे देणारे कोणीच नाही. काळात किंवा प्रमोशन अडवणारे यांचा पराभव निश्चित. हृदयाची गुप्त इच्छा पूर्ण होईल. जे सोडून दिलं होतं तेच परत येणार. सिंह राशीचा राजा जेव्हा सेनापतीकडे जातो तेव्हा एक खाजगी युद्ध लढतो आपल्याच अंतरंगात. त्या एका स्वप्नासाठी, त्या एका व्यक्तीसाठी, त्या एका क्षणासाठी. जे आपण विसरलो होतो तेच स्वप्न परत पूर्ण होईल. कोणीतरी जुनं प्रेम, एखादी इच्छा, प्रोजेक्ट पुन्हा तुमचं दार ठोठावेल. स्वप्नात संकेत येतील. आध्यात्मिक डोळे उघडतील. सिंह राशीच्या लोकांना आता केवळ राजकारण किंवा धनासाठी नाही तर आध्यात्मिक युद्ध करतोय. तुम्हाला स्वप्नामध्ये किंवा ध्यानात काही विचित्र संकेत मिळू शकतात. उदाहरण, एखादी जागा, व्यक्ती किंवा जुना मृत व्यक्ती काहीतरी सांगायला येतोय. हा काळ तुमच्या अंतर्ज्ञानाला जागवणारा आहे. सिंहाचा सिंहगर्जना पुन्हा ऐकू येईल. बोलण्यामध्ये कमालीचा प्रभाव. यावेळी सिंह राशीला अपमान, दुर्लक्ष वागणूक, तिरस्कार याचा सामना करावा लागतो. त्यावेळी त्यांचा सूर्य कमी पडतो. आता सूर्य सेनापतीच्या घरात आहे. तुमचा आवाज आता कापणारा, स्पष्ट आणि प्रभावी होईल. कोणताही वाद असो, तुमचं म्हणणं शेवटी सगळेच ऐकतील. कोणीतरी दुर्लक्ष करून येणार आहे. विशेष व्यक्तीचे आगमन हा काळ सिंह राशीच्या आयुष्यात एका विशेष आत्म्याचं आगमन करतो. कोणीतरी लांबचा, परदेशाहून किंवा जुना मित्र, स्नेही तुम्हाला भेटणार आहे आणि त्या भेटीनुसार आयुष्याची दिशा बदलणार आहे. संकेत: हा व्यक्ती अज्ञात संदेश घेऊन येतो. काही वेळेस ब्रह्मदेवाचा साधू बनून. जर घर, जुनी वास्तू, जुनी कागदपत्रे नशिबाने परत मिळणार. मागे पडलेली एखादी प्रॉपर्टी, भांडणात गेलेली मतलबा, हरवलेली जमीन या काळात नशिबाने परत मिळेल. यासाठी गुरु आणि मंगळ संयुक्त योग जबरदस्त भूमिका निभावतो. प्रेमात धोका किंवा स्वीकार. हृदयातून कोणीतरी बाहेर पडला जाणार किंवा येणार. हा काळ स्वयं सत्य घडणार. जर तुमचं नातं खरं असेल तर घट्ट होणार. ब्रेकअप, दुरावा आणि प्रेम कटू होणार मिळेल. विशेष संकेत: कोणीतरी जुना प्रियकर अचानक परत येईल आणि एक निर्णय घ्यावा लागेल. घरातील सत्ता हस्तांतरित होणार. प्रमुख भूमिका मिळणार. सिंह राशीचा राजा आता घरात प्रमुख भूमिका बनवतो. तुमच्याकडे घराचा आर्थिक भार, निर्णय घेणं, सल्लागार होणं हे सगळं दिलं जाईल. कदाचित वडिलाधारी व्यक्ती आजारी पडतील आणि तो सगळं पाहिलं पाहिजे असं सांगतील. भाग्यकारक सतरावा दिवस मोठं शुभकार्य घडणार आहे. सिंह राशीच्या.